चला तर मित्रांनो, मकर संक्रांत का साजरी केली जाते हे आपण पाहू. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. सूर्याने मकर राशीमध्ये प्रवेश केल्याने खरमास समाप्त होते आणि शुभ व मांगलिक कार्याची सुरुवात होते. तसेच या दिवसापासून उत्तरायणाची सुरुवात होते. दरवर्षी हा सण 14 किंवा 15 जानेवारी रोजी साजरा केला जातो. मकर संक्रांती कशी साजरी करावी? या दिवशी संध्याकाळी सवाष्णींना घरी बोलावून हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ आणि आवा म्हणजेच भेटवस्तू वाटावा. पहिल्या वर्षी नव्या नवरीने मात्र सवाष्णींना हळदी कुंकू किंवा कुंकवाची डब्बी वाटावी. त्यानंतर दुसऱ्या वर्षापासून तुम्हाला आवडत असलेल्या वस्तूंचे वाण देऊ शकतात. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. या दरम्यान हळदी कुंकू समारंभ करू शकतात, दानधर्म करू शकतात. तसेच नव्या नवरीने काळी साडी परिधान करून हलव्याचे दागिने घालावे, म्हणजेच हलव्याच्या दागिन्यांचा शृंगार करावा अशी अनेक वर्षांपासून परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सुगडं कशी पुजायची? मकर संक्रांतीच्या दिवशी लवकर उठून आंघोळ करून सूर्याला अर्घ्य घ्यावे. तसेच या दिवशी महिला काळे वस्त्र परिधान करून पूजा करू शकता. नव्या नवरीने छान काळी साडी परिधान करून केसात गजरा माळून अलंकार परिधान करून पूजेसाठी तयार व्हावे. आता सर्वात आधी घरातील देवाची पूजा करून घ्यावी. तसेच तुम्ही जिथे सुगडाची पूजा मांडणार आहात ती ती जागा स्वच्छ करून घ्यावी, म्हणजे केर काढून तिथं ओल्या कपड्याने पुसून घ्यावे. आता तिथे पाट मांडून त्यावर लाल कापडा घालावे. पाटाच्या भोवती सुंदर अशी रांगोळी काढावी. समई तयार करून प्रज्वलित करावी. उदबत्ती लावून घ्यावी. आता सुगड्यांना हळदी कुंकाची बोटे लावून दोरा गुंडाळावा. सुगड्यांमध्ये गाजर, बोरे, ऊसाची पेरे, मटार शेंगा, कापूस, हरभरे, तिळगुळ, कच्ची खिचडी, शेंगदाणे इत्यादी भरावे. असे 5 सुगडं तयार करून घ्यावे. तसेच पाटावर तांदूळ घालून त्यावर हे सुगडे ठेवावे. आता सुगडे यांना हळदी कुंकू अर्पण करावे व स्वतःच्या कपाळी लावावे. तसेच अक्षदा अर्पण कराव्या, हार फुले अर्पण करावीत. तिळगुळाचा लाडू किंवा हलव्याचा किंवा तिळाच्या वडीचा नैवेद्य दाखवावा. निरांजन तयार करून ओवाळावी. मनोभावे नमस्कार करावा. आता त्यातून एक सुगडं देवासमोर आणि एक सुगडं तुळशीपाशी ठेवावा. नंतर 5 सवाष्णींना वाण वसा करावा. घरातील सर्व थोर मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा. नंबर 4, मकर संक्रांती दिवशी चुकूनही दान करू नयेत. स्टील, ॲल्युमिनियम किंवा लोखंडी वस्तू. मकर संक्रांतीच्या दिवशी स्टील, ॲल्युमिनियम किंवा लोखंडी वस्तूचे दान करू नये. आवा म्हणून अनेकदा या वस्तू आणून दान केल्या जातात, जे शुभ नाही.
काचेच्या वस्तू. या दिवशी काचेच्या वस्तू दान करू नये, हे अशुभ मानले गेले आहे. वापरलेल्या वस्तू. या दिवशी वापरलेल्या वस्तू जसे वस्त्र, तेल, भोजन, मीठ यांचे दान करू नये. या वस्तूंचे दान करायचे असतील तर घरातून न घेता बाजारात दान देण्याचा संकल्प करत खरेदी करून आणावे आणि मग. झाडू. या दिवशी झाडू दान करणे अशुभ मानले गेले आहे. झाडू दान करणे म्हणजे लक्ष्मी दान करणे. असे केल्याने घरात दारिद्र्य येतं आणि समृद्धी निघून जाते. तीक्ष्ण वस्तू. मकर संक्रांतीच्या दिवशी धारदार वस्तूंचे दान चुकूनही करू नये. हिंदू धर्मात असे मानले जाते की तीक्ष्ण वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा असते. त्यामुळे हे दान केल्याने घरात कलह आणि दुर्दैव येऊ शकते. टोकदार वस्तू दान देण्यासाठी अशुभ मानल्या जातात. हे दान केल्याने व्यक्तीच्या जीवनात अडथळे येऊ शकतात. या दिवशी सवाष्णींना खिचडी, तिळगुळ, सौभाग्याच्या वस्तू, नवीन वस्त्र दान करावे. याने सुखसमृद्धी राहते. या दिवशी पात्रदान, वस्त्रदान, गोदान, तिळगुळ आणि खिचडी दान यांचे अत्यंत महत्त्व आहे.